नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती जातलाल आवक चार हजार एकशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार चारशे, जास्तीत जास्त दर बारा हजार आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे एकतीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक सातशे तीन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर बारा हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल आवक एक क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर बारा हजार एक आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक एक हजार चारशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक चार हजार एकशे शहात्तर क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक एक हजार पाचशे क्विंटल, अकोला बाजार समिती आवक एक हजार चारशे सत्त्याण्णव क्विंटल, लातूर बाजार समिती आवक नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक सातशे तीन क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तेरा हजार सातशे पन्नास क्विंटल आणि आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अकरा हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटल, म्हणजे इथे आवक दोन हजार एकशे सदुसष्ट क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक बावीस मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा बारा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.